Chhava चित्रपट पाहण्यासाठी तरुण घोड्यावर स्वार होऊन आला. हटके एंट्रीचा व्हिडिओ सोशल मीडियावर झाला व्हायरल. छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा सांगणारा chhava चित्रपट 14 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला आहे. सध्या या चित्रपटाची मोठी चर्चा सुरू आहे. अनेक ठिकाणी या चित्रपटाचे शो हाऊसफुल आहेत. बॉलिवूड अभिनेता vicky kaushal chhava चित्रपटात प्रमुख भूमिकेत आहे, तर दक्षिणात्य अभिनेत्री रश्मिका मंदाना महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत नजर येत आहे. vicky kaushal आणि रश्मिका मंदानाचा यांचा हा चित्रपट धुमाकूळ घालत आहे. चित्रपट पाहिल्यानंतर अनेक प्रेक्षकांचे डोळे पाणावलेलेही पाहायला मिळाले. chhava चित्रपट पाहताना चित्रपटगृहात प्रेक्षक हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत आपल्या भावना व्यक्त करत आहे. सध्या सोशल मीडियावर एका तरुणाचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. chhava चित्रपट पाहण्यासाठी एक तरुण घोड्यावर स्वार होऊन थेट सिनेमागृहात आल्याचा व्हिडिओ दिसत आहे. त्या तरुणाने छत्रपती संभाजी महाराजांची वेशभूषा धारण केल्याचंही पाहायला मिळालं. छत्रपती संभाजी महाराजांचे जीवन आणि पराक्रम गाजवणारा chhava चित्रपट पाहण्यासाठी घोड्यावरून सिनेमागृहात पोहोचलेला तरुण हा नागपुरातील असल्याचं सांगितलं जात आहे. चित्रपट सुरू असताना तो सिनेमागृहात आल्यानंतर जय भवानी अशा घोषणा देतानाही दिसला. एवढंच नाही तर तरुणाने सिनेमागृहात प्रवेश करताच त्याचबरोबर इतर काही जण ढोल वाजवत होते. तरुणाने केलेल्या या एंट्रीची सध्या सोशल मीडियावर खूप चर्चा रंगत आहे. तुमचं काय म्हणणं आहे या व्हिडिओबद्दल आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी Tellychakkar Regionalला सबस्क्राईब नक्की करा.